पंचनामे मी काल रात्रीपर्यंत तिकडं फिरत होतो. काल पण पाऊस पडत होता. परवा दिवशी संध्याकाळपर्यंत असुरक्षित ठिकाणी लोक अडकलेले होते, त्यांना सुरक्षित ठिकाणी आणण्याच्या करता आपण मेहनत घेत होतो. त्याला आम्हाला मिलिटरी प्र मदत करत होती, एअरलिफ्टिंगच्या करता हेलिकॉप्टर मदत करत होत्या, एन डी आर एफची टीम आपल्याला मदत करत होती. सगळं प्रशासन तिथलं, राज्य सरकारचं, त्या त्या जिल्ह्याचं, हे सगळेजण तिथं कामाला लागलेले आहेत. आणि आता कालपासून आम्ही ज्यांच्या घरात पाणी वगैरे गेलेलं आहे त्यांना तातडीनं पाच हजार रुपये, घरात पाणी गेलेलं आहे अशांना, आणि पाच किलो तातडीनं गहू आणि तांदूळ असं दहा किलो धान्य. परंतु काल माझ्या लक्षात आलं की तिथं त्यांची घरच्या घरं पाण्यामध्ये गेलेले असल्यामुळे सगळं त्यांचं धान्य बिन्न भिजलेलं आहे, धान्य खराब पण झालेलं आहे आणि त्याच्यामुळं त्यांना लगेचच कुठं चांगला निवारा मिळत नाही. काही बाबतीमध्ये आपण शाळामध्ये किंवा तिथं कार्यालय वगैरे असेल तिथं शिफ्ट केलेलं आहे, पण त्यांना हे दहा किलो पुरणार नाही. आम्ही त्याच्याबद्दल ते वाढवण्याच्या करता मुख्यमंत्र्यांच्या बरोबर चर्चा करून त्याच्यात अधिक कशी मदत करता येईल धान्याच्या बाबतीत ती आम्ही करतोय. काल देशाचे गृहमंत्री amitshah साहेब आपल्या राज्यामध्ये आलेले होते. आपण हे जे काही घटना घडली त्याच्याबद्दल पंतप्रधानांनाही पत्र दिलेलं आहे की आम्हाला ह्याच्यामध्ये मदत करा. डिझास्टरच्या संदर्भात अशा प्रकारची नैसर्गिक संकट आल्यानंतर एक कमिटी केंद्र सरकार नेहमीच नेमतं. यावेळेस त्या कमिटीचे प्रमुख हे amitshah साहेब आहेत आणि त्यांना पण काल आमच्या तिघांच्या सहीचं पत्र मुख्यमंत्र्यांनी दिलेलं आहे की हे जे काही संकट आलेलं आहे ते संकटावर त्या लोकांना संकटातनं बाहेर काढण्याच्या करता राज्य सरकार मनापासून प्रयत्न करते, परंतु तिथं केंद्र सरकारने पण याच्यामध्ये आम्हाला मदत करावी. मागे पंजाबमध्ये आणि हिमाचल प्रदेशमध्ये या गेल्या महिन्यामध्ये अशा प्रकारचं घडलं, त्यावेळेस तिथं मदत झालेली आहे. आणि Maharashtra त पण ज्या ज्या वेळेस अशा प्रकारची संकटं आलेली आहेत किंवा देशातल्या कुठल्याही राज्यावर आलेली आहे त्यावेळेस साधारण आढावा घेऊन केंद्र सरकार मदत करत असतं. आणि म्हणून ती मागणी स्वतः गृहमंत्री mumbai त संध्याकाळचा कार्यक्रम होता त्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी केलेली.
दादा, धाराशिवच्या जिल्ह्या
एकीकडे एकीकडे दादा दादा धाराशिवमध्ये
एकाने एका मी तीन तीन बोलले तर मी गाडीत बसून निघून जाईल.
धाराशिवचे जिल्हाधिकारी एका सांस्कृतिक कार्यक्रमात नाचताना दिसतात. दादा, एक वर्तनाला काय म्हणायचं?
कुठे?
नाही नाही दादा, शारदीय नवरात्र शारदीय नवरात्रोत्सव तुळजापूरमध्ये पार पडत होता.
धाराशिवचे
काल अ, सांस्कृतिक कार्यक्रम तिथे झाला आणि तिथले महसूल अधिकारी आणि ज्या कलेक्टर आहेत त्यांनी
जिल्हाधिकारी.
जिल्हाधिकारी
या सगळ्या जिल्हाधिकारी या सगळ्यात अ, त्यांनी सहभाग घेत अ, मंचावरती नृत्य झाल्याचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय. काल रात्री तो सगळा शारदीय नवरात्रोत्सव तुळजापूरमध्ये पार पडला. एकीकडे दादा
मला त्या मला त्याबद्दल काही माहिती नाही. आपण आत्ता माहिती दिली कारण सकाळी लवकर इथं साडेसहालाच मी आलेलो आहे. थांब रे बाबा, आलेलो आहे. त्याच्यामुळं मी माहिती घेऊन त्याच्या संदर्भातलं माझं स्टेटमेंट करेन.
दादा, हवामान विभागाने सुद्धा परत
इकडं
हत्येचा कट रचला जात होता, त्याच्या संदर्भात एस I T नेमण्यात आलेली आहे.
एकदा
कालच.
हे ज्या ज्या वेळेस अशा प्रकारच्या कुणाच्याबद्दल गंभीर तक्रारी येतात त्याबद्दलची काळजी सरकारला घ्यावीच लागते. तो कॉमन मॅन असेल किंवा तो कुठल्याही क्षेत्रामध्ये काम करणारी व्यक्ती असेल किंवा लोकप्रतिनिधी असेल,
दादा
दादा,
त्या प्रकारे लोकांना आपण त्याची चौकशी करतोय.
सत्तावीस अठ्ठावीस थांबा, सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस पुन्हा हवामान विभागाने इशारा दिलाय.
हे खरं आहे, त्यांनी रेड अलर्ट म्हणून जाहीर रेड अलर्ट होण्याची शक्यता आहे असं सांगितलेलं आहे.
पुन्हा असेसमेंट काय?
आम्ही मी तरी सोलापूर, धाराशिव, बीड आणि ह्याच्यामध्ये संभाजीनगरला फिरत असताना त्यांना सांगितलं तुम्ही सगळ्यांनी अलर्ट राहावा. आम्ही त्याच्याबद्दल डिझास्टर मॅनेजमेंटला पण सांगितलेलं आहे. डिझास्टर मॅनेजमेंट पण लक्ष ठेवून आहे. वरिष्ठ पातळीपासून खालपर्यंत सगळ्यांना त्याच्यामध्ये आपण अलर्ट केलेले आहे.
दादा, उद्धव ठाकरे
दादा, काही गावकऱ्यांचं म्हणणं होतं
आठ हजार लाडक्या
उद्धव ठाकरे
की अजित दादा
बहिणींना
थांब रे.
हे एकाने बघा रे बोलला
दादा आठ हजार लाडक्या
उद्धव ठाकरे म्हणाले की पीएम केअर फंडातून शेतकऱ्याची सगळी कर्जमाफी होऊ शकते. अडीच लाख कोटी रुपये Maharashtra तून दिले होते कोरोना पीएम केअर फंडाला, ते वापरून आता ही सगळी कर्जमाफी करा, धीर द्या शेतकऱ्यांना, राजकारण आम्ही करणार नाही.
बर ठीक आहे.
दादा लाडकी बहीण योजनेचा आठ हजार सरकारी महिला कर्मचाऱ्यांनी लाभ घेतल्याचं समोर आलंय.
दादा अ,
पंधरा कोटींची वसुली केली जाणार आहे आणि शिस्तभंगाची देखील कारवाई केली जाणार आहे अशा माध्यमात बातमी आहेत. नेमकं काय
माध्यमातल्या बातम्याला काही तथ्य नसतं. ते त्याला तुम्ही म्हणत असता कुणाच्या ह्याच्याप्रमाणे सूत्र, ते सूत्र तर माहीत नाही. हे निर्णय राज्य सरकार घेत असतं. मुख्यमंत्र्यांच्या स्तरावर त्याबद्दलची चर्चा होईल आणि त्याबद्दल काय करायचं तो निर्णय होईल.
दादा, तुम्ही काल असं म्हणालात,
त्याच्यामुळं त्या माध्यमाला सूत्राला तुम्ही त्या त्याच्यावर विश्वास ठेवू नका.
दादा तुम्ही काल एक विधान केलं होतं की पैशाचं सोंग आणता येत नाही, कदाचित ती सत्य परिस्थिती असेल,
काल नाही केलं, परवा
परवा
परवा केलं, पण ऐका ना.
एक मिनिट एक मिनिट परवा दिवशी अनेक लोक तिथं जमलेली वापरतो आपण पण घरात वापरतो. अरे बाबा नो, सगळी सोंग करता येतात, पैशाचं सोंग नाही करता येत. त्याच्यावर पैशाच्या बजेटमध्ये या सगळ्या गोष्टी बसवाव्या लागतात. पण ते वेगळ्या उद्देशाने बोललो. अशा प्रकारचे नैसर्गिक संकट येतात त्यावेळेस राज्य सरकार ताकदीनं अडकलेल्या अडचणीमध्ये असणाऱ्या शेतकऱ्यांच्या पाठीशी, तिथल्या नागरिकांच्या, तिथल्या ग्रामस्थांच्या, तिथल्या मायमाऊलींच्या पाठीशी उभं राहत असतं आणि ते उभं राह राहणार, आम्ही राहतोय अशा प्रकारचा विश्वास ते त्यांना दिला.
दादा, टेरी बाबतीत एक प्रश्न आहे, फार्मावर देखील आता ते
ते काय होतं, मी बोललो ना, त्याच्या बोलण्यामागचं मी काय बोललो आणि पुढचं काय बोललो तेच घेत नाही, ते तेवढंच घेतात की सगळी सोंग करता येतात, पैशाचं सोंग आणतात. अरे पण त्याच्या आधीचं काय बोललो आणि पुढचं काय बोललो बघा ना. ह्या ज्या काही संकट, उलट माझ्या दोन अडीच दिवसाचा दौरा इतका व्यवस्थित त्या ठिकाणी झाला, सगळ्यांचं मी नीट समजून घेतलं. कुठंही त्या बाबतीमध्ये आता तुमच्या पत्रकारांनी सकाळी मी सहाला सुरुवात करायचो ना, आल्याला दांडकं पुढे धरायचे, दादा बोला. अरे मी म्हणलं थांब ना बाबा, लोकांच्याकडे जाऊ दे. आणि मग ते तसं म्हणलं ना की हा दादा चिडले, दादा असं झालं. अरे कशाचं चिडले? एक तर जो सगळ्यात जास्त काम करतो त्याचा चिडलं बिडलं त्यालाच तुम्ही टार्गेट करता, तुमचा सत्कारच केला पाहिजे.
दादा टेरिफच्या बाबतीत एक प्रश्न आहे. आता अमेरिकेनं ना, अहो आजी थांबा.
तुमचा म्हणजे जे चॅनल अशा चुकीच्या पद्धतीने दाखवतात ते
दादा, टेरिफच्या बाबतीत एक प्रश्न आहे. आता अमेरिकेने ना एक नोटीस काढली, त्यामध्ये आता फार्मा कंपनींना देखील टेरिफ लावणार आहे. याचा खूप मोठा फटका आपल्या राज्याला पण बसणार आहे.
ठीक आहे. हे जे काही आपण आपल्या राज्यापुरतं आणि आपल्या देशापुरते निर्णय घेऊ शकतो. आता तू पार
अमेरिकेत
ट्रम्पने असं केलं आणि फलाने तसं केलं,
नाही नाही.
दादा
त्यांचा देश आहे, त्यांना काय निर्णय घ्यायचा, त्यांना निवडून दिलेलं आहे चार वर्षाच्या करता, त्यांनी काय निर्णय घ्यायचा तो त्यांचा अधिकार आहे. उद्याच्याला बाहेरच्या देशांनी कुठल्याही प्रकारचा निर्णय घेतला तर त्याला समर्पकपणे उत्तर देणं आणि आपल्या इथं तयार झालेल्या वस्तू वापरणं हे आपलं काम आहे. स्वदेशीचा नारा त्याच्याकरता महात्मा गांधींनी पण दिलेला आहे, आता देशाच्या पंतप्रधान narendramodi साहेबांनी पण दिलेला आहे. आणि पूर्वीचा काळ राहिलेला आहे, देशाला स्वातंत्र्य मिळून आज पंच्याहत्तर पेक्षा वर्षापेक्षा जास्त काळ उलट उलटलेला आहे. त्याच्यामुळं आपल्याकडे आता खूप काही गोष्टी परदेशाच्या वस्तूंच्या पेक्षा अति अधिक उत्तम पद्धतीने तयार होतात. उलट काही काही वस्तू, काही काही कपडे, काही काही ब्रँड आपल्याकडे तयार होतात आणि तिथं मेड इन दुसऱ्या देशाचं नाव देऊन विकले जातात. ही पण वस्तुस्थिती आहे, ते तुम्हालाही माहिती आहे.
दादा पिकांचं पिकांचं मोठं नुकसान.
दादा, पंचनाम्या पंचनाम्याबद्दल दादा दादा पंचनाम्याबद्दल काही ग्रामसेवक जे आहेत, पंचनाम्याबद्दल ऑफलाईन पंचनामे सुरू आहेत, मात्र काही ग्रामसेवक म्हणतात ॲग्री ॲग्रीस्टॅकचं कार्ड आहे का, ई पीक नोंदणी झाली आहे का?
हा? ए बाबा, तुम्ही ना इतकं बारीक बारीक गोष्टी, आम्ही तिथं सगळे गेलेलो आहे. आज अडचणीतल्या माणसाला मदत करण्याच्या करता जे जे काही करता येणं शक्य आहे त्याच्याबद्दलच्या सूचना मुख्यमंत्र्यांनी, आम्ही दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी, मंत्रिमंडळातल्या सहकाऱ्यांनी दिलेल्या आहे. अजून जे काही अडचण येते ते कानावर आल्यानंतर त्याच्यातनं पण आम्ही मार्ग काढायचा प्रयत्न करतोय. एवढ्या मोठ्या कुणीच त्याच्यामध्ये चुकीचं बोलू नये, चुकीचं वागू नये, चुकीच्या गोष्टी करू नये. आणि कुठंतरी एखादा कोणतरी काय बोललाय, खरंच तो बोललाय का आणखीन कोण बोललाय हे माहिती नसतं, ते असा बोलला आणि ते तसं बोलला. काल तरी आम्ही सगळ्यांना सांगितलेलं आहे की बाबांनो, माणुसकी नी हे सगळं काम करण्याची गरज आहे.
नमस्कार, टी आर एस डेव्हलपर्स मध्ये आपणा सर्वांचे सहर्ष असे स्वागत. बारामती सुपेसारख्या विकसित होणाऱ्या या सुपा बारामतीमध्ये आपल्यासाठी आम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे T R S gold mine. आपला जो प्लॉट आहे तो आहे पुण्यापासून फक्त एक तासाच्या अंतरावरती. प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज, सुपे पोलीस स्टेशन, सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा. प्लॉटला आहे तीस फुटी सामायिक डांबरी रस्ता. प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र तार कंपाऊंड आणि गेट व त्याचसोबत लाईट आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बरं का. तर मग आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा.